शेतकरी बांधवांनो, फुले ऊस तेरा शून्य शून्य सात संदर्भात बरेचसे शेतकरी प्रश्न विचारतात की काही ठिकाणी जो आहे तो एकदम लहान जो आहे तो तो ऊस निपजतोय. तर अ, असाच एका प्लॉटमध्ये आम्ही आलेलो आहेत. तर उत्कृष्ट असा प्लॉटचं नियोजन जे आहे ते शेतकरी महोदयांनी केलेलं आहे. आणि इथं सगळे जर आपण ऊस हे पाहिले तर जसा हा ऊस पाहतोय आपण किंवा हा ऊस पाहतोय, हा ऊस पाहतोय किंवा आतमधला हा ऊस पाहतोय, तर साईज जी आहे ते मीडियम साईज जे आहे ते आहे. आणि काही ठिकाणी जे आहे ते म्हणजे जवळपास चाळीस टक्के ऊस जो आहे तो एकदम मीडियम साईज असलेला आहे. आणि दुसरा जो काही ऊस आहे समजा तर तो थोडेसा आणखी त्याच्यापेक्षा थोडं बारीक साईज असलेला आहे. तर ह्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलेलं आहे, ह्यांनी कुठून हे बेणं आणलेलं आहे आणि बेणे विक्रीच्या अनुषंगाने जे आहे ते पुढचं काय नियोजन आहे, तर त्या संदर्भात जे आहे ते आपण इथं चर्चा करणार आहेत. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर सांगा आणि गावाचं एक नाव सांगा.
ज्ञानोबा भगवानराव साबळे, कौडगाव साबळा, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा तीनशे चोपन्न चारशे चोपन्न. हे बेन आम्ही पाडेगाव संशोधन केंद्रातून आणलेलं आहे.
ओके. हा, हे पाडेगाव संशोधन केंद्रातून तुम्ही दहा ऊसाची एक मोळी कितीला आणलेली तुम्ही?
हम्म. इथं पासष्ट रुपयाला पडले होते आणण्या सगळं वाहतूक सगळं.
वाहन वाहतुकीसहित पासष्ट रुपये एक मोळी अशा पद्धतीने पडली होती.
हम्म. म्हणजे एक एक ऊस पासष्ट रुपयाला पडला होता.
नाही, एक ऊस.
एक एक ऊस पासष्ट रुपयाला.
ओके. हा, म्हणजे दहा ऊसाची मोळी सहाशे पन्नास ला पडली होती.
हम्म. सहाशे पन्नास.
या पद्धतीने ह्यांनी आणलं होतं. तर शेतकरी बांधवांनो, हे त्यांनी आणलेलं जे ऊस होता तो मूलभूत ऊस होता. तो मूलभूत ऊस त्यांनी लागवड केल्याच्या नंतर त्याच्यापासून तयार झालेला जो काही त्यांच्या शेतातला ऊस होता तो होता फाउंडेशन, म्हणजे पायाभूत बियाणं होतं ते. आणि ते पायाभूत बियाणं जे आहे ते तेच कट केलं ना तुम्ही, आहे का नाही?
हम्म, तेच.
तर ते पायाभूत बियाणं इथं तुम्ही लावलेलं आहे. कशा पद्धतीने लागवड केली, किती फुटाची सरी, किती म्हणजे डोळा कशा पद्धतीने लावला, दोन डोळ्यातलं अंतर किती ठेवलं?
ही पाच फुटाची सरी काढलेली आहे, त्याच्यात एक डोळा पद्धतीनं दीड फूट अंतर ठेवलेलं आहे. तर एका जागेवर कमीत कमी पंधरा ते वीसच्या दरम्यान फुटवे केलेले आहे.
ओके, फुटवे झालेले आहेत, बरोबर आहे.
फुटवे.
तर उत्कृष्ट असे फुटवे आलेले आहेत. आता हा जो काही ऊस शेतकरी बांधवांनो उभा आहे तर हे सर्टिफाईड बियाणं आहे. म्हणजे आता हे फाउंडेशन बियाणं लागवड केलेली, पायाभूत बियाण्याची लागवड केलेली, त्याच्यापासून तयार झालेला हा ऊस आहे. आणि आता हा प्लॉट म्हणजे प्रमाणित बियाण्याचा प्लॉट आहे. आणि ह्या ऊसाची सुद्धा आता आता आपण पुढे जे आहे ते लागवडीसाठी हा ऊस जो आहे तो आपण वापरू शकतो. तर ज्या शेतकऱ्यांना फुले ऊस तेरा शून्य शून्य सात ची लागवड केलेली करायची आहे तर निश्चित त्यांनी आता पूर्व हंगामी ऊस लागवडीसाठी जे आहे ते संबंधित शेतकरी महोदयांना तुम्ही फोन करू शकता आणि हे बेणं घेऊ शकता. कुठेही कुठल्याही प्रकारची इथं पांगशा फुटलेल्या नाही आहेत किंवा कुठल्याही प्रकारचा असा अति मोठ्या प्रमाणामध्ये कुठला रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव जो आहे तो ह्या प्लॉटमध्ये आपल्याला दिसून येत नाहीये. तर तुमचं आणखीन काय निरीक्षण आहे, लागवड करताना काय काळजी घेतली पाहिजे किंवा कशा पद्धतीने तुमचं नियोजन काय आहे?
इकडे बघा.
ला लागवडीला काय सरासरी चांगली जात आहे, म्हणजे दुसऱ्या रोगासारखं जसं ते आठ हजार पाचला ती काणी होती, ह्याच्यात एक सध्या काणी झाली नाही ना ऊसात.
बर बर
रेग्युलर पद्धतीनंच समजा झाले आणि चांगली वाढ हे झालेली ऊसाची.
होय, ओके.
तुम्ही हे किती किती डोळे पद्धतीने ऊस लावला ते सांगा ना.
एक डोळा.
एक एक डोळा पद्धतीने लावला.
एक डोळा एक डोळा लावलं पाच फूट सरी पाच बाय दीड फुटावर.
पाच बाय पाच बाय कितीवर लावलं?
ओके.
पाच बाय दीड फुटावर लावलं.
तर अवघे एक पाच हजार आठशे पर्यंत जे आहे ते तुमचे डोळे इथं लागले.
तुमच्या गावामध्ये आता सरासरी हे तेरा डबल झिरो
आमच्या गावात बघा दोनशे एकरची लागवड झालेली सरासरी.
तेरा डबल झिरो सात ऊसाची.
हो,
ओके. आणि सगळे शेतकरी समाधानकारक आहेत का?
सगळे शेतकरी समाधान करायचे.
या गावामध्ये शेतकरी बांधवांनो, कौडगाव साबळेमध्ये जवळपास दोनशे एकर क्षेत्रावर ह्या ऊसाची लागवड झालेली आहे आणि व्हेरायटी आता आपण पाहतोय उत्कृष्ट अशी वाढ आणि एका ह्याला किमान वीस प्लसच जे आहे ते इथं सध्या जे आहे ते कांडे उपलब्ध झालेले आहेत.
का कांडे संख्या
किती एकर ऊस आहे तुमचा सगळा?
तेरा एकर.
हम्म.
तेरा एकर क्षेत्रावर हेच ऊस लागवड केली.
हो, हेच. हा.
ओके, चालेल चालेल.
तर बेन उपलब्धतेसाठी संपर्क.
तर यांचा नंबर जे आहे ते आम्ही परत एक मेसेज स्वरूपात आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला कारखान्याच्या शेअर करताल. तर संबंधित शेतकरी महोदयांना आपण संपर्क साधून बेन जे आहे ते आपण इथं खरेदी करू शकता. करा क्लोज.